नमस्कार, मी होम मिनिस्टर प्रेम कराळे पाटील. खऱ्या अर्थानं आपला चॅनल एक 8-9 महिन्यापासून आपण सुरू केला. चॅनल सुरू करत असताना महिलांप्रती असणारा हा पैठणीचा कार्यक्रम, त्याची प्रसिद्धी देणं, त्याचबरोबर आपण मधल्या काळामध्ये वारीच्या संदर्भात अर्थात आषाढी वारी पंढरपूर या ठिकाणची आपण प्रक्षेपण त्याचं केलं. महाराष्ट्रात सर्वांनी त्याचा अनुभव घेतला. अलीकडच्या काळामध्ये वेगवेगळे सण आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये असतात. तर श्रावण महिन्यामधला पहिला सण असतो तो म्हणजे नागपंचमी. नागपंचमीच्या निमित्ताने आपण या ठिकाणी पाहू शकता अनेक महिला भगिनी मोठ्या श्रद्धेनं वारुळाला पूजण्यासाठी किंवा नागराजाचं पूजन करण्यासाठी या ठिकाणी आलेले असतात. खरं तर आपली महाराष्ट्राची, भारताची संस्कृती महान आहे. प्रत्येक सण वार त्या ठिकाणी संपन्न करत असतात. बऱ्याचशा महिला भगिनी यामध्ये सहभागी आहेत. आपण पाहू शकता या ठिकाणी सगळ्या महिला एकवटलेल्या आहेत. वारुळाचं त्यांनी पूजन केले. आपण पाहू शकतो या ठिकाणी. मला सांगा वहिनी, वारुळाचं पूजन तुम्ही केलं, पुढे या, पुढे. वारुळाचं पूजन केलं, पारंपरिकरित्या पूजन वगैरे झालं. कशा पद्धतीने पूजा केली?
कशा पद्धत?
म्हणजे कशा पद्धतीने असं काय, म्हणजे आल्यानंतर तुम्ही काय केलं सुरुवातीला इथे?
ते आल्यानंतर पहिलं दूध वाहिलं, नंतर हळदी कुंकू, नैवेद्य दाखवलं.
दूध वाहिलं, हळदी कुंकू वाहिलं. पण नागराजाची पूजन केलं जातं, नागराजा भेटले का? आज नाही भेटले. का आले होते? नागोबा आले का? नाही आले. नागोबाचं पूजन राहिलं, दही पूजन त्यांना दिलं. तर आता अजून एक मला सांगा, पूर्वीच्या काळामध्ये पारंपरिक खेळ असायचे, आता हे खेळ थोडेसे लोप पावत चालले. ते खेळ असे असायचे, सूर पारंबे असायच्या किंवा झोका खेळायचे. आता हा झोका बंद झालाय, त्याबद्दल काय सांगाल?
ते चालू करायला पाहिजे. ते सिद्धेश्वर ट्रस्टवाल्यांनी झोक्याचे नियोजन करायला पाहिजे.
हे चालू करायला करायला पाहिजे. म्हणजे
हे आम्ही दरवर्षी येतो तेव्हा विचार करत असतो, पण आमच्या पद्धतीने आम्ही खेळतो, फुगड्या वगैरे खेळतो.
फुगड्या वगैरे खेळतात. तर आता या ठिकाणी तुम्ही आलात, फेर वगैरे असा काय घेतला का किंवा असं गाणं वगैरे एकत्र? तर आता आपल्यातनं सगळ्या वहिनीमधून सगळ्या भगिनी या ठिकाणी उपस्थित आहेत. छानसं पारंपरिक एक फेर घ्या सगळ्यांनी एकत्र, आणि त्यामध्ये त्याच्यावर आपण म्हणतो पिंगा, त्या पिंगावर आपण एक छानसा नृत्य करा आणि ते आपण पाहूया कसं वाटतंय. कारण इथे आपण सिद्धेश्वर महाराजांच्या प्रांगणात आलोय आणि प्रत्येक वर्षी वारुळाचं पूजन करत असता अनेक महिला भगिनी नटून नटून आलेल्या आहेत, सगळ्या अतिशय उत्साहामध्ये आहेत. बघूया आता तुमचं पारंपरिक खेळाचं नृत्य आपल्याला अनुभवायचं आहे. या ठिकाणी गोल राऊंड करा पूर्ण सगळ्यांनी. चला पूर्ण जा,
व्हिडिओ आतून घ्यायचा का बाहेर?
असं आणि आहे ना, असं असं करायचं त्याला, असं असं.
या आतून घ्यायचं. चला खाली ठेवा ती ताटा. खरं तर या ठिकाणी आपण पाहू शकतो अतिशय उत्साहामध्ये आमच्या सगळ्या भगिनी आलेल्या आहेत आणि प्रत्येक वर्षी या सणाला प्रत्येक भगिनी या ठिकाणी उपस्थित होत असतात मोठ्या श्रद्धेनं, मोठ्या भक्तिभावानं. खरं तर श्रावण महिन्यामध्ये हा पहिला सण सुरू होतो तो म्हणजे नागपंचमी. नागपंचमीच्या निमित्ताने वारुळाला पूजायचं, वारुळाचं पूजन करायचं आणि या ठिकाणी पूजन करत असताना आनंद घ्यायचा. सगळ्यांनी फेर धरा, एकमेकांचा हात धरा सगळ्यांनी.
थोडंसं बंद कर. हा. खऱ्या अर्थानं या ठिकाणी पिंगा खेळताना महिला भगिनी आपण पाहतोय. खेड तालुक्यामधून, शहरातून समोर वा, आतमध्ये द्या ते माझ्याकडे. प्रत्येक महिला भगिनी मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी सहभागी होताना आपण पाहतोय. प्रत्येक गावातून, प्रत्येक भागातून नव्हे तर आपल्या पुणे जिल्ह्यातून, महाराष्ट्रातून वेगवेगळे रहिवासी या ठिकाणी आलेले असतात आणि त्यामध्ये महिला भगिनी यामध्ये पिंग्यामध्ये सहभागी आहेत. सगळ्या महिला भगिनींना आपण पाहू शकता आपल्या या सिद्धेश्वर मंदिराच्या प्रांगणामध्ये इथे या ठिकाणी आपण पाहतोय की मोठं असं वारूळ तयार केलंय आणि हे वारूळ एका अर्थानं महिला भगिनींच्या आठवणीचं वारूळ म्हटलं पाहिजे, कारण महिला भगिनी या ठिकाणी मोठ्या उत्साहामध्ये आपल्या पारंपरिक सणामध्ये सहभागी आहेत. पूर्वीच्या काळामध्ये झोके असायचे, पारंबे असायच्या, परंतु अलीकडचा खेळ थोडासा बदललाय. आता फक्त पारंपरिक वाद्याच्या गजरात आणि पारंपरिक नृत्यामध्ये या ठिकाणी महिला फेर करता आपण पाहतोय. सगळ्या महिला भगिनी या ठिकाणी सहभागी आहेत आणि नागपंचमीच्या त्यांना मनापासूनच्या शुभकामना, शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त करण्यासाठी वेगवेगळ्या भागातून महिला उपस्थित आहेत. सगळ्या महिला भगिनींचं मनपूर्वक स्वागत करूया आणि सिद्धेश्वर महाराज आणि त्याचप्रमाणे या ठिकाणी नागराजाला पूजण्यासाठी सगळ्या महिला भगिनी आलेत. सगळ्या महिला आपण पाहू शकता या ठिकाणी फुगड्या देखील चालू आहेत, फुगडी खेळत आहेत महिला भगिनी, आनंद घेत आहेत फुगडीचा. हेच आपली संस्कृती आहे. आणि दुसऱ्या महिला भगिनी येत आहेत फुगड्या खेळताना आपण पाहतोय. ह्या सगळ्या फुगड्या, पारंब्या, ह्या सगळी मंडळी मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी पाहतोय आपण. आपल्या सिद्धेश्वर महाराजांच्या या प्रांगणामध्ये महिला भगिनी फुगड्या खेळताना आपण पाहतोय. हे वेगळं आकर्षण या ठिकाणी संपन्न केलं जातंय, कारण ही संस्कृती आपली महान आहे. बऱ्याच महिला भगिनी मोठ्या उत्साहामध्ये एकत्र आलेल्या आहेत. काल देखील आपण पाहिलं या ठिकाणी सिद्धेश्वर महाराजांच्या प्रथम अशा सोमवारी, पहिल्या सोमवारी भक्तिभावानं सगळ्या श्रद्धेनं एकत्र आल्या आणि दर्शन घेतलं. आणि आज दुसरा दिवस म्हणजे आज मंगळवार, मंगळवार असून देखील या ठिकाणी आपण पाहतोय की पहिला सण आपल्या श्रावण महिन्यात येणारा तो म्हणजे नागपंचमी आणि यानंतरचे पुढचे सण चालू होतात. परंतु ह्या सणामध्ये आनंद घेताना आमच्या माता भगिनी या परिसरातील सगळ्या भगिनी उपस्थित आहेत. सगळ्या माता माऊलींचं मनापासून आपण स्वागत करूया आणि सगळ्या भगिनींना विनंती, कराळे पाटील होम मिनिस्टर हा चॅनल सबस्क्राईब करून आपण तो तुम्ही स्वतःला त्यामध्ये पाहू शकता. सगळ्यांनी त्याचा आनंद घ्या आणि जसं सहकार्य यापूर्वी आपण केलं असं सहकार्य चॅनलला करा. उद्याच्या काळात निश्चित आपण टार्गेटपर्यंत पोहोचतोय. टार्गेटपर्यंत पोहोचल्यानंतर पुन्हा एकदा पारंपरिकदृष्ट्या जे जे सण आपले महाराष्ट्रामध्ये संपन्न होतात, आपल्या राजगुरुनगर आणि परिसरामध्ये संपन्न होतात, त्याचं चित्रीकरण आपण करणार आहोत. या ठिकाणी पाहू शकता अजूनही काही फुगड्या चालू आहेत. वेगवेगळ्या प्रकारच्या फुगड्या या ठिकाणी अनुभवतोय आपण.
खऱ्या अर्थानं बरीचशी मंडळी किंवा बऱ्याचशा महिला भगिनी मोठ्या उत्साहामध्ये फुगडी खेळताना पाहतोय. या ठिकाणी माऊली सगळ्या एकत्र आलेल्या आहेत. मोठ्या उत्साहामध्ये एकत्र येऊन या सणाला साजऱ्या करतायत. बऱ्याचशा भगिनी या ठिकाणी अजूनही पूजन करतायत. पूजन त्यांचं चालू आहे. वारुळाचं पूजन त्या ठिकाणी करत आहेत. वारुळाचं पूजन करत असताना दूध अर्पण करतायत, हळदी कुंकू वाहत आहेत. खरं तर पूर्वीच्या काळामध्ये नागोबा या ठिकाणी असायचे, पण आज या ठिकाणी नागोबा नाहीत, कारण त्याला बंदी असल्यामुळं या ठिकाणी नागोबा वगैरे दिसत नाही. परंतु वारुळाचं पूजन आणि खऱ्या अर्थानं प्रतिकात्मक या ठिकाणी नागोबांचं, नागराजाचं पूजन या ठिकाणी केलं जातं आहे. आपण पाहू शकता की सगळी मंडळी, महिला मंडळ, महिला भगिनी सगळ्या उपस्थित आहेत. खरं तर गावडे ताई या ठिकाणी आहेत, आमच्या माता भगिनी आहेत. मला सांगा माऊली, तुम्ही वारुळाला या ठिकाणी पूजण्यासाठी आलात, किती प्रत्येक वर्षी पूजन करता का या वर्षी आलात?
नाही नाही, प्रत्येक वर्षी.
प्रत्येक वर्षी. कसं वाटतंय तुम्हाला, काय वाटतंय, काय सांगाल या पंचमीबद्दल?
छान वाटतंय, एन्जॉय वाटतंय असं एकदम.
एन्जॉय वाटतोय. प्रत्येक वर्षी तुम्ही येत असता, याही वर्षी आलात. बरं. Karale Patil home minister, Karale Patil यूट्यूबला channel Karale Patil home minister आहे, तो चॅनल सबस्क्राईब करा, तुम्हाला दिसेल. तर आपण पाहू शकता बऱ्याचशा महिला भगिनींनी या ठिकाणी आता पूजन केलेलं आहे. कराळे पाटील होम मिनिस्टर चॅनल हा सबस्क्राईब करून आपण त्याचा आनंद घेऊ शकता, कारण ही पारंपरिकरित्या हा जो सण असतो महिला भगिनींच्या दृष्टीनं अतिशय उत्साहाचा सण म्हणून साजरा केला जातो. खरं तर या महिला भगिनी या ठिकाणी माऊली आहेत, बरीचशी लहान सहान बालकं आहेत, त्यांना देखील घेऊन आलेले आहेत. फक्त फुगड्या खेळलेल्या आहेत, परंतु यावर्षी झोका काय खेळायला त्यांना मिळालेला नाही. तर आमच्या या ठिकाणी भगिनी आहेत, सगळ्या भगिनींचं मनापासून या ठिकाणी कौतुक करूया, स्वागत करूया आणि असाच पारंपरिक सणाला आपण प्रत्येक वर्षी सामोरं जाऊया. आमच्या गावडेताई या ठिकाणी पूजन करतायत, अर्थातच हळदी कुंकू लावण्याचं, अर्थात लेणं देत आहेत. खरं तर आपल्या आपल्या संस्कृतीमध्ये, हिंदू संस्कृतीमध्ये हळदी कुंकवाला फार मोठं महत्त्व आहे आणि म्हणून प्रत्येक एकमेकाला हळदी कुंकू लावण्याचं, लेणं लावण्याचं काम करतायत. हळदी कुंकवाचं लेणं हे महत्त्वाचा भाग मानला जातो. या ठिकाणी बऱ्याचशा भगिनी हळदी कुंकवाचं लेणं एकमेकीला लावतायत. बरेचसे भगिनी या ठिकाणी शूटिंगमध्ये मग्न आहेत, तर काही भगिनी पूजन करण्यामध्ये मग्न आहेत. खरोखर उत्साह वेगळा दिसतोय आज. सगळ्या भगिनींना मनापासून धन्यवाद देऊया आणि त्यांना शुभेच्छा देऊया नागपंचमीच्या. आणि ह्या नागपंचमीच्या शुभेच्छामध्ये या पारंपरिक बारवमध्ये अतिशय आनंद घेताना बऱ्याचशी मंडळी बसलेली आहेत. त्यामध्ये लहान सहान बालकं आहेत, काही पुरुष मंडळी आहेत, तर काही महिला भगिनी आहेत. त्या बारवेमध्ये आपण पाहू शकता त्या ठिकाणी पाण्यामध्ये मासे वगैरे आहेत. हे सगळा परिसर अतिशय उत्साहामध्ये निर्माण झालेला आहे. उत्साहाच्या वातावरणात या ठिकाणी तुडुंब तुडुंब असा भक्तीचा सार या ठिकाणी आपण पाहायला, अनुभवायला मिळतोय. बरीचशी मंडळी अजूनही काही पूजन करतायत. सगळ्या भगिनींचं मनापासून नागपंचमीच्या निमित्ताने कौतुक करूया आणि त्यांना शुभेच्छा देऊया. धन्यवाद. सगळ्या महिला भगिनींचं पुन्हा एकदा स्वागत करून कराळे पाटील होम मिनिस्टर हा चॅनल सबस्क्राईब करून, लाईक करून, आपण सहकार्य करून खऱ्या अर्थानं आपल्या संस्कृती जतन करत असताना प्रत्येकीनं आपल्या या पारंपरिक सणामध्ये सहभागी व्हावं, प्रत्येक वर्षी या ठिकाणी यावं अशा प्रकारची विनंती करून सर्वांना मनापासून या ठिकाणी त्यांचं स्वागत करून त्यांना शुभेच्छा देऊया, धन्यवाद देऊया. पाहू शकता या ठिकाणी अजूनही काही फुगड्या खेळत आहेत. निसर्गरम्य वातावरणामध्ये सिद्धेश्वर महाराजांचं मंदिर आणि या मंदिर परिसरामध्ये पारंपरिक पूजन संपन्न केलं जातं आहे, ते म्हणजे वारुळाचं पूजन. सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक हार्दिक स्वागत. धन्यवाद.